रायगडच्या साले गावचा अनोखा गणेशोत्सव. एकाही घरात गणपतीची प्रतिष्ठापना नाही तरीही साजरा होतो गणेशोत्सव. तलावातून निघते पालखी मिरवणूक. एक गाव एक गणपतीची वर्षानुवर्षांची परंपरा. सध्या सर्वत्र गणेशोत्सवाची धामधूम सुरू झाली आहे. कोकणातील घरोघरी गणरायाचं आगमन झालं आहे. परंतु रायगडच्या mangaon तालुक्यातील साले गावातील एकाही घरी गणरायाची प्रतिष्ठापना केली जात नाही, तरी देखील इथं गणेशोत्सव साजरा केला जातो. अनेक वर्षांची ही परंपरा ग्रामस्थांनी आजही जपली आहे. यंदाही हा उत्सव धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. जवळपास सव्वाशे उंबरठ्यांच्या या गावातील एकाही घरात गणरायाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली जात नाही. गणेश चतुर्थीच्या दिवशी गावातील सर्व ग्रामस्थ गावातील मंदिरात जमतात. तिथून वाजत गाजत गणपतीची पालखी निघते. मंदिराच्या शेजारीच असलेल्या गंगा तलावातून या पालखीची वाजत गाजत मिरवणूक निघते. गावातील हा आगळा वेगळा गणेशोत्सव नेमका कधी आणि कसा सुरू झाला हे आजच्या पिढीलाही माहीत नाही. गावात घरोघरी या पालखीचं आगमन होतं. गणरायाची मनोभावे पूजा केली जाते. त्यानंतर पुन्हा मंदिरात या पालखी मिरवणुकीची सांगता होते. घरोघरी गणरायाचं आगमन होत नसलं तरी एक दिवसाच्या या उत्सवासाठी गावात मुंबईकर चाकरमानी, माहेरवाशिणी हमखास हजेरी लावतात. केवळ गावातीलच लोक नाही तर पंचक्रोशीतील भाविकही हा सोहळा पाहण्यासाठी आवर्जून येतात.
एक गाव एक गणपती ही प्रथा खूप वर्षापासून आमच्या गावामध्ये सुरू आहे आणि ही जेव्हा हा जेव्हा दिवस आहे गणपतीचा, तो सगळ्यांच्या आयुष्यातला खूप मोठा दिवस आहे आणि आम्ही गणपतीला खूप मानतो. स्वयंभू गणपती आमच्या गावामध्ये आहे, त्याच्यामुळे आमचं भाग्य आहे की आम्हाला स्वयंभू गणपती लाभलेला आहे आणि आम्ही ही परंपरा आहे ती अशीच पुढे चालत राह चाल चालवत ठेवू. धन्यवाद.
ॲक्च्युली आमच्या गावाचं हे महत्त्व आहे ते फक्त mangaon तालुका, raigad जिल्हा, महाराष्ट्र मर्यादित नसून अखंड महाराष्ट्रात आणि हिंदुस्थानात याचं एक महत्त्व आहे की एक गाव एक गणपती आहे. दीडशेचा उंबरठा आहे तरीसुद्धा एका गाव पूर्ण गावामध्ये एक स्वयंभूची पा- आमची पालखी फिरते आणि त्या स्वयंभूच्या पालखीनिमित्ताने mumbai असेल, पुणा असेल, महाराष्ट्राच्या कोणत्याही शहरामध्ये असेल, आमचे जे तरुण आहेत, जे नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त बाहेर गेले आहेत, आमच्या ज्या मा माहेरवासनी आहेत, ज्या सासरवासनी आहेत, सगळीजणं या एका दिवसाच्या या कार्यक्रमासाठी लांबून लांबून येतात. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघत असाल की अखंड आपला गाव या कार्यक्रमामध्ये सहभागी होतो आणि एक गाव एक गणपतीची प्रथा आम्ही पूर्वीपासून जी सांभाळत आलो ती पुढे सुद्धा कंटिन्यू करू आम्ही.
नमस्कार. एक गाव एक गणपती ही संकल्पना आमच्या गावामध्ये फार पूर्वापासून चाललेली असते. मलाच काय तर माझ्या पाठच्या पिढ्यांना, दोन तीन पिढ्यांना सांगता येणार नाही ही कधी प्रथा सुरू झाली आणि कशा प्रकारे जा चालू झाली ती. पण आता ह्या एक गाव गणपती उत्सव आमच्याकडे जोरात केला जातो. ह्या इथे गणपती अख्खे गाव सगळे एकत्र जमून इथे साजरा केला केला जातो. त्याच्यानंतर ही पालखी ह्या तलावामधून गावामध्ये जाते. तिथून मग अख्ख्या गावामध्ये सगळे भक्त ग्रामस्थ पूजा करून पुन्हा पुन्हा ती गा पालखी इथे मंदिरामध्ये येते.